हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. आज मी तुम्हाला नवीन वर्षाची छान एक स्वीट अशी रेसिपी दाखवणार आहे आणि खूप दिवसांनी घरच्या घरी आपण केक बनवलेला आहे. केक म्हणलं की मला पहिल्या वेळेस बनवताना एवढं टेन्शन आलं होतं ना, ती वेळ मला खूप आठवते. आणि कसा होतो याचं म्हणजे करून तर बघितला होता, पण बरोबर होतं की नाही असं खूप वेळेस वाटायचं. पण लॉकडाऊन ज्यावेळेस लागलं त्यावेळेस लॉकडाऊननं भरपूर काही आपल्याला शिकवलेलं आहे. लॉकडाऊनमध्ये प्रत्येक पदार्थ एक ना एक पदार्थ आपण शिकत गेलो. कारण काय होतं, बाहेर कुठं जायचं नव्हतं. मग मुलांना कसं असं काही कार्यक्रम वगैरे असला, अगर कुणाचा बड्डे असला तर मग आपण घरीच प्रॅक्टिस करून हे शिकलेलं आहोत थोडं थोडं का होईना. तर त्यासाठी लॉकडाऊनमध्ये खरंच खूप काही शिकायला भेटलं. बरेच सारे जे हॉटेलचे पदार्थ होते ते आपण घरी बनवत नव्हतो, खावेशी वाटले की बाहेर जायचो. आणि आपल्यासारख्यांना, मी तर जास्त लॉकडाऊनच्या अगोदर कधी बाहेर पण जात नव्हते जास्त खायला प्यायला वगैरे, तर त्यासाठी बाहेरच्या खाण्याचा विषयच येत नव्हता. पण मुलांना कधी वाटलंच तर मग बाहेरच खायचं, कारण ते पदार्थ मी कधी घरी बनवलेच नव्हते. जसे की मिसळपाव, वडापाव, पावभाजी, तसेच समोसे, भेळ आणि कचोरी आणि प्लस पुन्हा मेदूवडा आणि पाणीपुरी आणि पनीर हे पदार्थ मी बिलकुलही कधीच घरी ट्राय केले नव्हते. पण लॉकडाऊनमध्ये खाण्याची इच्छा झाली की हे पदार्थ घरी ट्राय केलेले आहेत आणि ते आपल्याला बऱ्यापैकी चांगले जमलेले सुद्धा आहेत. तर चला मी तुम्हाला आता केकची रेसिपी दाखवते. तर इथं बघा साहित्य घेतलेलं आहे. साहित्य काय काय आहे ते दाखवते तुम्हाला. मी पूर्ण साखर आणि दूध आणि रवा हे तिन्हीचं प्रमाण जे आहे ते समप्रमाण घेतलेलं आहे. जसे की नाही समप्रमाण नाही, दूध आणि रव्याचं प्रमाण सम घेतलेलं आहे. जसे की पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेला आहे. 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतलेला आहे, जो पोहे खायचा चमचा आहे त्याने, आणि व्हॅनिला फ्लेवर जो असतो ना तो घेतलेला आहे. तो लिक्विड प्रमाणात मिळतो, तो सुद्धा आपण घेऊ शकतो.
आणि घेतलेला आहे 1 चमचा मैदा आणि थोडासा पिस्ता घेतलेला आहे. तर तुम्ही ह्याच्या जागी ड्रायफ्रूट किंवा तुम्हाला सजावटीच्या कुठल्याही वस्तू टाकायच्या असतील तर त्या तुम्ही घेऊ शकता. तर इथं साखर आणि दूध एकदम आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे साखर त्यामध्ये विरघळून जाईल. तर पूर्ण साखर विरघळेपर्यंत आपल्याला ह्या दुधाला हलवून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे. तर बस इथं साखर थोडासा विरघळल्यासारखा वाटतोय. एक आपल्याला जास्त काही वेळ लागत नाही, याला 2-3 मिनटं सारखं हलवलं तर आपला साखर विरघळून जातो. आणि त्यामध्ये आता रवा घालायचा आहे. रवा घालूनसुद्धा आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये एकही रव्याची गोळी राहिली नाही पाहिजे. तर असं छान असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि एकदम आपलं छान असं मिक्स करून झालं की आपल्याला 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर इथे मी 10 मिनटासाठी झाकून ठेवलेलं आहे आणि एकीकडे ज्यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे ते तुमच्याकडे असेल तर तुम्ही केकचं भांडं वापरू शकता किंवा एखाद्या डब्यात किंवा पातेल्यात किंवा मोठ्या बाउलमध्ये कशामध्ये सुद्धा तुम्हाला ज्यामध्ये बनवायचं आहे त्यामध्ये तुम्ही बनवू शकता. पण ज्यामध्ये आपल्याला बनवायचं आहे त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडासा मैदा टाकायचा आहे, कारण जो आपण केक बनवणार आहे तो त्याला चिटकला नाही पाहिजे. तर इथे प्रतीक्षाची इच्छा होती आणि माझी इच्छा नव्हती केक बनवायची, तर मग मी साहित्य काढून दिलेलं आहे आणि प्रतीक्षाने ह्याला खूप सारी हलवायची जी मेहनत आहे ती प्रतीक्षानंच घेतलेली आहे. तर आपल्याला ह्यामध्ये टाकायचे आहे एक विनोपुडी. हे बॅटर आपलं एकदम छान असं भिजलेलं आहे, मिक्स पण व्यवस्थित झालेलं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला आता एक विनोपुडी जी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे, कारण विनोपुडी आपण ज्यावेळेस घालतो त्यावेळेस पूर्ण जे आहे ना केक आपला एकदम स्पंची होऊन जातो. आणि व्हॅनिला फ्लावर ह्याच्यामध्ये आपल्याला लिक्विडमध्ये असेल तर तो घालायचा, नसेल माझ्याकडे नव्हता म्हणून मी कस्टर्ड पावडर टाकलेला आहे. तर चला त्यांनासुद्धा त्याला छान असा रंग आलेला आहे आणि ते कस्टर्ड पावडर टाकूनसुद्धा मी ह्याला फेटून घेतलेलं आहे व्यवस्थित. मी फक्त सांगितलेलं आहे, कृती आपली सगळी प्रतीक्षानं केलेली आहे. तर चला कस्टर्ड पावडर फेटून झालं की यामध्ये विनो घालून घेतलेले आहे. विनो टाकलं की बघा एकदम असा जो रवा आहे तो एकदम छान असा फुगलेला आहे आणि आता केकसुद्धा असाच फुलून येतो. ज्यावेळेस हे बॅटर एकदम व्यवस्थित फुलतं ना त्यावेळेस केक ज्यावेळेस आपला तयार होतो त्यावेळेस केकसुद्धा छानसा फुलतो. बघा एका वाटीचा केक एक अर्धा आपलं जे कुकरचा डब्बा असतो ना त्यांना अर्धा डब्बा होतो बघा. तर बॅटर तयार झालेलं आहे आणि आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, कढई गरम करून घ्यायची आहे आणि कढईमध्ये तुमच्याकडे असेल तर तुम्ही जाळी ठेवू शकता, नसेल तर वाटी ठेवू शकता आणि 5 मिनटं कढई आपल्याला गरम करायला ठेवायची आहे. प्रतीक्षाने किती छान ॲक्टिंग केली बघा.
आणि आता हे बॅटर व्यवस्थित हलवून आपल्याला ह्या डब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा किती छान ह्याला स्ट्रक्चर आलेलं आहे. तर या डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आपल्याला हे बॅटर वगैरे आणि लगेच आपल्याला जी कढई आपली गरम झालेली आहे त्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर ह्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट जे आपल्याला टाकायचे आहेत ते थोडासा मैदा मिक्स करून टाकायचे, त्यामुळे जे आहेत आपले ड्रायफ्रूट आहेत ते तळाला जात नाहीत, वरती राहतात. माझ्याकडचे ड्रायफ्रूटसुद्धा संपलेले होते, त्यासाठी मी थोडासा पिस्ता टाकलेला आहे. तर ह्या पिस्त्यावर काही आमचं समाधान झालेलं नाही आहे, सांगते मी तुम्हाला पुढं याला काय केलेलं आहे आम्ही. तर बघा कढई छान अशी तापलेली आहे, त्यावरती आपल्याला असा अलगद असा डब्बा आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि वाफ न जाण्यासारखं झाकण ह्याच्यावरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे. ह्याला सारखं सारखं उघडून वगैरे बघायचं नाही, कम्प्लिटली ह्याला अर्धा तास ठेवायचा आहे. थोडासा कमी जास्त गॅस आपण केला तरी पण चालतो. सुरुवातीला फुलच ठेवा आणि नंतर थोडासा कमी करा. तर इथं मी एकदा बघितलेला आहे उघडून, तर झाला आहे का नाही, तर तो झालेला नव्हता म्हणून पुन्हा झाकून ठेवलेला आहे. आणि तुम्हाला मी बोलले की पिस्त्यानं आमचं समाधान झालेलं नाही, तर एक स्ट्रॉबेरी चॉकलेट आणलेली आहे, जास्तीच्या पण आणलेल्या नाही आहेत आणि ती कट करून घेतलेली आहे. छान अशी चेरीच्या जशा फोडे असतात बारीक बारीक त्याप्रमाणे मी कट करून घेतलेली आहे आणि ती आता आपल्याला केकला लावून घ्यायची आहे. तर चला केक आता मी काढून घेतलेला आहे. सर्वप्रथम आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे. थंड झाला की त्याच्या कडा ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा सुरीनं आपल्याला ढिल्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर केक जो आहे तो आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर चला उलटा करून घेतलेला आहे मी केक आणि खालून थोडासा जो मैदा आहे ना तो थोडासा जास्त लाल झालेला आहे, करपलेला वगैरे बिलकुल नाही आहे. आणि जी स्ट्रॉबेरी आपण कट केलेली आहे ती छान प्रमाणामध्ये लावून घेतलेली आहे. तर खरंच खूप छान केक झालेला आहे हा, तुम्ही बघू शकता, एकदम स्पंचीसुद्धा वाटत आहे. तर याला किती स्पंची झाला आहे आपण हे कट केल्याच्या नंतर पुन्हा एकदा बघूया. तर बस तुम्हाला हव्या तशा प्रमाणामध्ये ही स्ट्रॉबेरी तुम्ही लावू शकता आणि ह्या स्ट्रॉबेरीची तुम्ही थोडीशी फुलासारखी डिझाईनसुद्धा काढू शकता. तुम्हाला नाव काढायचं असेल तर ह्यापेक्षा अजून बारीक कट करायची आणि नावसुद्धा आपण छोट्याशा आकाराने काढू शकतो. तर बघा किती पटकन केक कट झालेला आहे आणि किती छान फुललेला पण किती छान दिसत आहे. तर चला इथं केक वगैरे आपला छान तयार झालेला आहे, कट पण केलेला आहे आणि ते मी प्रतीक्षाला जास्त उत्सुकता होती त्यामुळे प्रतीक्षालाच अगोदर खाऊ घातलेला आहे आणि आता सर्वजणांना कट करून व्यवस्थित असा दिलेला आहे.
तर चला, इथं अन्नावर शस्त्र चालवायचं नसतं, पण आता सुरी ही एक आपलं शस्त्रच आहे. मुलांनी कट करायची जरा घाईच केली, त्यामुळे मला त्यांना काहीच बोलता नाही आलं. तर चला, असो कट करून दिलं त्यांना मी. चला, रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.